माझं पण चाललंय तयारी.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे पनीर आणि उद्या आमच्याकडे पाहुणे येणार आहे. दिवाळीची आम्ही पार्टी ठेवलेली आहे आणि लोकांना जेव्हा टाईम असतो तेव्हा आम्ही त्यांना विचारूनच पार्टी ठेवत असतो. पाठीमागच्या सॅटर्डेला श्रीकांतच्या फ्रेंडच्या घरी होती आणि ह्या सॅटर्डेला आमच्या घरी असणार आहे. तर मी बनवत आहे घरच्या घरी पनीर आणि मी नेहमीच बनवते हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर तीन पॅक आणले होते श्रीकांतने हॅलो फार्ममधून. ते टेन पर्सेंट पाश्चराईज असतं आणि याला चांगली साईसुद्धा येते. तर आता छान उकळून घेतल्यानंतर मी पनीर बनवून घेतलं आहे. व्हिनेगर आणि पाण्याचा रेशो सेम प्रमाणात टाकून तर पनीर सुंदर असं तयार झालेलं आहे आणि काही पनीर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. तर आता मी उद्याचा मेनू तुम्हाला सांगते. तर त्याच्यामध्ये असणारे बटाटे वडे, मन्चुरिअन आणि पापडी चाट. तर त्याच्यासाठी मी बटाटे बॉईल करून ठेवत आहे आणि बटाट्याची भाजी आता बनवणार आहे. तर पालक पनीरसुद्धा बनवणार आहे. त्याच्यासाठी पालक आणलेला आहे श्रीकांतने शॉपमधून, थोडंसं खराब होतं आतमधून. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की पालकाची जोडी कशाने बांधतात, सुतळ असते का इथे? तर नाही, तर त्याच्यामध्ये तार असते ॲल्युमिनियमची आणि त्याच्यावरती कागद असतो. तर असं पॅक केलेलं असतं. तर ती खोलायची आणि नंतर मी गरम पाण्यामध्ये पालक उकळायला ठेवून दिली. आणि मन्चुरियनची तयारी करायची आहे. मन्चुरियन बनवण्यासाठी मी सगळ्या भाज्या कट करून घेत आहे. कट म्हणजे त्यापेक्षा ग्रेट करून घेत आहे. तर गाजर आता किसून घेतलेला आहे. त्यानंतर कोबी किसून घेत घेतला आहे. तर तुम्ही कट करूनसुद्धा घेऊ शकता, पण मी पटकन व्हावं म्हणून मी पटकन किसून घेतलं आणि किसून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं, म्हणजे त्याचं पाणी निघून जाईल. जास्त मैदा किंवा आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकायची गरज लागणार नाही. तर मी थोडंसं मीठ टाकलं आणि थोडा वेळ दहा मिनटं तसंच ठेवून दिलं, म्हणजे त्याला कोबीला जास्त पाणी सुटतं. कोबी आणि गाजर जे भाज्या असेल ते तुम्ही जास्त भाज्यासुद्धा ॲड करू शकता. इथे कांद्याची पात, कोथिंबीर असेल, कॅप्सिकम ते सुद्धा ॲड करू शकता. आता पालक बॉईल करून झालेला आहे, थंड पाण्यात मी ठेवून दिलेला आहे. त्याच्यानंतर आता दहा मिनटानंतर मी मन्चुरियनचे जे आपले कट करून ठेवलेल्या भाज्या आहेत त्यामधलं पाणी काढून घेत आहे. तर पाणी खूप सारं निघतं जेव्हा कोबीला पाणी सुटतं तेव्हा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करून घेतले, म्हणजे जे कमीच मसाले मी ॲड करते. तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा ॲड करू शकता. त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेट पेस्ट म्हणजे आलं लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट मी खूप सारी बनवून ठेवलेली होती आधीच. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सोया सॉस, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर आणि मैदा जसं तुम्हाला जर ग घट्ट वाटत असेल तसं तुम्ही ॲड करू शकता. तर मी अंदाजेच इथे ॲड करत होते, जसा गोळा होईल तयार. तर त्यानंतर मी छोटे छोटे गोळे बनवून घेतले. तर शंभर एक गोळे तर झालेच असतील. तर मी सगळे ते गोळे बनवून ठेवले आणि नंतर फ्राय करायला घेतले, कारण की मी आधीच बनवून ठेवले. तुम्ही जर असे गोळे आधीच बनवून ठेवले ना आणि फ्राय करून ठेवले तरी ते फ्रीजमध्ये दोन तीन दिवस राहतात. तर तुम्ही मन्चुरिअन कधी पण त्याचं फ्रेश बनवू शकता, फक्त दोन तीन दिवसाच्या वरती राहत नाही. तर आता मी सगळे गोळे बनवून घेत आहे आणि सगळे गोळे एकाबरोबर एक फ्राय करून घेत आहे आणि त्याच्यानंतर मी बटाट्याची भाजीसुद्धा बनवून घेणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल की एवढे सगळे तू तयारी आधीच करून ठेवत आहे, कारण की दुसऱ्या दिवशी एवढं पॉसिबल होत नाही, म्हणून काही तयारी ही आधीच आदल्या दिवशीच तयारी करून ठेवावी लागते. बटाटे उकडून झाल्यानंतर मी ते सोलून घेतलेले आहेत आणि साईड बाय साईड मंचुरियनसुद्धा फ्राय करून घेत आहे. तर जानकीला बघून मी ह्या गोष्टी करत आहे. जानकी समोरच होती माझ्या, ठेवलेली होती ती आणि खेळत होती छान. आणि जय श्रीकांतकडे होते. तर मंचुरियनसुद्धा छान असे फ्राय करून झालेले आहेत. आता मी त्याच्यानंतर बटाट्याची भाजी बनवायला घेत आहे. त्यानंतर तेलामध्ये जिरी, मोहरी, त्याच्यानंतर हिंग टाकून घेतलं आणि घरचा आपला कढीपत्ता. आणि कढीपत्ता आता आम्ही आतमध्ये घरामध्ये घेतलेला आहे. जर बाहेर ठेवला असता तर तो लगेच मरून गेला असता, कारण की थंडी चालेली चालू झालेली आहे. तर कढीपत्ता छान परतून दिल्यानंतर त्यामध्ये कांदा कट करून घेतला. कांद्याचे इथे दोन प्रकार आहेत, एक लाल कलरचा आणि एक पांढऱ्या कलरचा. तर आज मी पांढऱ्या कलरचाच कांदा वापरत आहे. तर लाल कलरचा जो असतो ना त्याची एकदम लाल लाल भाजी होऊन जाते आणि थोडीशी वेगळी लागते. तर आज मी म्हटलं की आज व्हाईट कलरचा कांदा वापरून वापरून बघूयात. त्याच्यानंतर मी ग्रीन चिली पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केली. कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत थोडासा परतून दिला आणि जसं तिखट हवं तसं मी मिरची ॲड केली आणि त्यानंतर हळद, थोडीशीच धणा पावडर ॲड केली आणि त्याच्यानंतर सगळे कुस्करलेले बटाटे त्याच्यामध्ये मी ॲड केले आणि कोथिंबीर नंतर आणि चवीनुसार मीठ ॲड करून आपली बटाट्याची भाजीसुद्धा रेडी करून घेतलेली आहे मी आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देणार आहे आता मी. बटाट्याची भाजी छान अशी रेडी करून झालेली आहे. त्यानंतर थोडीशी मी टेस्टसुद्धा करून बघितली तर चांगली झालेली आहे आणि साईडला मी थंड होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. मंचुरियनसुद्धा रेडी झालेले आहे. त्यानंतर मी डाळिंब सोलून घेतलं, कारण की डाळिंब मला लागणार होतं. एक डॉलरला मला एक भेटलं, स्वस्त भेटलं. तर छान अशी मंचुरियन. त्याच्यानंतर मसुराची डाळ मी बॉईल करायला ठेवून दिलेली आहे. त्यानंतर मी भाकरीसुद्धा केली जेवण्यासाठी आणि चाटसाठी मला वर टॉपिंग करण्यासाठी अनारदाना पाहिजे होता, ते सुद्धा मी डाळिंब सोलून घेतलेला आहे आणि बाकीची तयारी चालूच आहे.
कशी चालली तयारी?
हो, तयारी ऑलमोस्ट डन. तुझी कशी चालली?
माझं पण चाललंय तयारी. हा बघा, हा बघा, हा बघा, हा वेडा मुलगा बघा.
Hi Jay, are you helping me? Are you helping?
ते पप्पा जिथे जाईल तिथे तो जाणार आणि सगळं हे करतोय तो, चादर वगैरे सगळं काढून टाकतोय. हे छान आहेत बलून्स हो, ते त्याच्यावर दिवाळीचे आणि रांगोळीचे असे डिझाईन्स आहेत, मस्त आहे.
हो, they look good, right?
कुठे भेटले?
ते ईबे का ॲमेझॉन वरून मागवलं होतं वाटतं दोन वर्षापूर्वी. Looks good, right?
हां, छान दिसतंय, मस्त दिसतंय एकदम.
बघ इथे, परत इथे फटाके आहेत, तिथे गणपती आहे, गणपती बाप्पा.
हां, गणपती बाप्पा पण आहेत. अरे वा.
Yeah, परत इथे याच्यावर आहे बघ हे. इथे पंती आहे.
हां, पंती आहे इकडे. अरे ते फिरत आहे, <laughs> दिसत नाही. हां, पंती इकडेच्या साईडला.
Hi Jay, you want help papa?
तर decoration चाललंय आमचं. श्रीकांतची तिकडे तयारी चालूच आहे. तर आता मी बनवत आहे पालक पनीर. त्याच्यासाठी कांदा मी परतायला टाकलेला आहे. चार कांदे कट करून घेतले. त्याच्यानंतर चार पाच टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. त्यानंतर पालक आपण जे बॉईल करून घेतलेलं होतं त्याचीसुद्धा प्युरी करून घेत आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं मी लवकर शिजण्यासाठी. त्यानंतर टोमॅटोची प्युरी ॲड केली आणि तेल सुटेपर्यंत चांगली टोमॅटोची प्युरी मी चांगली शिजून घेतली, म्हणजे त्यातलं पाणी आटून जाईल. त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड केले, हळद, त्याच्यानंतर घरातले मसाले जे असतील, मिरची पावडर असेल, आपला घरातला मसाला असेल, त्याच्यानंतर आलं लसूण हिरव्या मिरचीची पी पेस्टसुद्धा ॲड केली. त्यानंतर पनीरचा मसालासुद्धा माझ्याकडे होता, पनीर टिक्का मसाला, तोसुद्धा ॲड केला आणि का आपला जो कांदा लसूण मसाला असतो तोसुद्धा थोडासा ॲड केला. तर छान तेल सुटेपर्यंत परत मसाले मी चांगले शिजवून घेतले ग्रेव्हीमध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं दहीसुद्धा ॲड केलं आणि दही ॲड करायचं माझं दाखवायचं राहून गेलं आणि दही टाकल्यानंतर छान अशी तरीवरती आलेली आहे. त्यानंतर पालकची प्युरी ॲड केली. तर असं पालक पनीर मी बनवते. थोडंसं माझ्याकडनं पालक पनीर बनवताना पालकची जी ग्रेव्ही थोडीशी कमी पडली, पण ठीक आहे, चालतं की थोडंसं तरी दोन जुड्या मी आणल्या होत्या. तर आता ती मी ॲड करून चांगलं परत छान असं परतून घेणार आहे. आणि काजू मी आधीच आहे ना थोडेसे भिजवून ठेवले होते, तर काजूचीसुद्धा पेस्ट मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर आणि थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा मी पूर्ण भाजीमध्ये ॲड केलं. जर काजूची पेस्ट ॲड केली ना खूप छान लागते टेस्ट. आणि काजूसुद्धा मी ऑलरेडी फ्राय करून ठेवले होते, तर सगळं त्याच्यामध्ये पालक पनीर म्हणण्यापेक्षा काजू पालक पनीर जर ही <laughs> ही रेसिपी होती सगळी. आणि आता त्याच्यानंतर बिर्याणीची तयारी मी थोडीशी तयार करून ठेवत आहे. त्याच्यासाठी फ्लॉवर कट करून घेतलेला आहे. फ्लॉवरचा मोठा गड्डा आणला होता श्रीकांतने.
तर फ्लावर, त्याच्यानंतर फ्रेंच बीन्स असतात, आपला चायनीज जो घेवडा असतो तोसुद्धा मी कट करून स्वच्छ करून घेतला आणि तोसुद्धा कट करून सगळ्या ठेवल्या भाज्या. त्यानंतर गाजरसुद्धा मोठे मोठे स्लाईसमध्ये कट करून ठेवून दिले. कांदा आणि टोमॅटोसुद्धा मी कट केलेलं होतं. त्याच्यानंतर मी आता बिर्याणीची तयारी करून घेणार आहे. जे मॅरिनेशन असतं भाज्यांचं ते करून घेणार आहे. तर ह्या सगळ्या भाज्या रेडी झालेल्या आहेत कट करून आणि साईडला मी तांदूळसुद्धा भिजायला ठेवून दिलेला आहे आणि एक बटाटा, दोन बटाटे जे असतात ते सुद्धा आता त्याच्यामध्ये मी कट करून ॲड करणार आहे. आता मी आलेले आहे बाहेर आणि बाहेर आपल्या गार्डनमध्ये दोन तीन ढोबळी मिरचीची झाडं आहेत, तर त्यांना अजून ढोबळ्या मिरच्या येत आहेत. तर एक मोठी ढोबळी मिरची दोन तीन मी तोडून घेतल्या, कारण की मला मंचुरियनसाठी लागणार होत्या, जे उद्यासाठी लागणार होत्या, तर त्यासुद्धा कट करून घेतल्या. आणि कसं आहे की जर घ आपल्या घराच्या गार्डनमधल्या भाज्या असेल ना एकदम छान लागतात त्या, आणि फ्रीजमधल्या असेल ना थोडंसं वेगळंच लागतं. तर मॅरिनेशन करून घेतल्यामध्ये त्याच्यामध्ये मी ग्रीन पीससुद्धा ॲड केले, बटाटासुद्धा ॲड केला. तर दही दहीचं मॅरिनेशन मी करत असते आणि तुम्हाला माहितीच आहे जयची मध्ये मध्ये लुडबुड चालू असते. तर तो पण आला, मला बोलला की मला वरती बसव, मलासुद्धा तू काय करते ते मला पाहायचं आहे. तर तो मध्ये आला आणि हातमध्ये मध्ये टाकत होता की मलासुद्धा ते मसाले ॲड करू दे. तर त्याच्यानंतर मी हळद, मिरची पावडर आणि धना पावडर मसाला आणि मी <laughs> बिर्याणीचा मसाला मी ॲड करत होते आणि तो मध्ये मध्ये स्पूनने स्टर करत होता. तो म्हणत होता की मलासुद्धा ते हलवून घ्यायचं आहे, तू मला सांग कसं स्टर करायचं ते. तर तो सुद्धा ते करत होता आणि मला हेल्प करत होता, म्हणजे माझं कामच वाढवत होता ॲक्च्युली तो. मॅरिनेशन करून झाल्यानंतर मी लगेच काजू फ्राय करण्यासाठी घेतले. तर काजू मी थोडेसे पालक पनीरसाठी सुद्धा ठेवणार आहे आणि बिर्याणीसाठी सुद्धा फ्राय करून घेणार आहे. आणि ही आहे आमची हंडी जी आम्ही भारतातून आणलेली आहे. ॲल्युमिनियमची आहे पण ठीक आहे, कधीतरी ॲल्युमिनियमच्या ह्याच्यात स्वयंपाक केला तरी छान लागतो. तर त्याच्यानंतर मी आता बिर्याणीसाठी जो बरिस्ता लागतो तर तो फ्राय करून घेणार आहे, त्याला खूप वेळ लागतो. तर साईडला मी भात रेडी करण्यासाठी पाणी उकळायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये मीठ, तेल आणि राईस हे सगळं टाकून त्याच्यामध्ये क्लव्ज आणि ब्लॅक पेपरसुद्धा टाकलेला आहे, म्हणजे छान थोडीशी टेस्ट येते. आणि मी जास्त खड्या मसाल्यांची जास्त मोठी फॅन नाही आहे, मला एवढं आवडत नाही, ते दाताखाली आले तर मला एवढं आवडत नाही, तर त्याच्यामुळे मी थोडेच टाकते, कमीच टाकते. <laughs> काही लोकांना जास्त आवडतात, पण आमचे जे सागरजी जे आहेत ना ते खूप छान बिर्याणी बनवतात. डिम्पलसुद्धा खूप मस्त बनवते.
पण मी हळूहळू शिकत आहे ब बिर्याणी मोठी क्वांटिटीमध्ये बनवण्यासाठी. तरी पण माझी चांगली झाली होती असं ते बोलत होते. त्यानंतर बरिस्ता रेडी होतो आहे आणि तर त्याच्यानंतर राईससुद्धा रेडी झालेला आहे, म्हणजे बॉईल करून, आणि मी साईडला तो काढूनसुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर ते जास्त तेल होतं बरिस्ता करण्यासाठी मी ते सुद्धा त्याच्यातून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी भाज्या शिजण्यासाठी टाकून देणार आहे. त्याच्यामध्ये तेजपत्ता, काळी मिरी आणि ते क्लव्ज असतात, लवंग, त्यानंतर जिरं आणि कांदा हे सगळं टाकून मी परतायला ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्टसुद्धा ॲड केलेली आहे आणि सगळ्या भाज्या टाकून मी शिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर मी थोडीशी कमी तिखट बनवलेली आहे, डिम्पलना थोडीशी जास्त तिखट आवडते, पण जे बाकीचे लोक आहेत थोडीशी कमी तिखट खातात, त्यामुळं मी थोडीशी कमी तिखट बनवलेली होती. त्यानंतर टोमॅटो ॲड केले त्याच्यामध्ये आणि भाज्या शिजण्यासाठी एक दहा मिनटं ठेवून दिल्या आणि भाज्या चांगल्या शिजवून घेतल्या, म्हणजे त्यांना पाणी सुटेपर्यंत. जास्त पण ओव्हर शिजवून घेतल्या नाही, मीठ ॲड केलं चवीनुसार आणि शिजण्यासाठी त्या ठेवून दिल्या. आणि त्याच्यानंतर मी बाकीची कामं करून घेत होते. माझी जयसुद्धा मध्ये मध्ये होता, त्यांनासुद्धा जेवायला घालायचं, जानकीकडे सुद्धा बघायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर ॲड करून मी शिजण्यासाठी ठेवून दिलं. इथे भात रेडी झालेले आहे. त्याच्यानंतर बरिस्ता, तर बाकीच्या गोष्टी पण हळूहळू. आणि आता पनीरसुद्धा मी ज्या भाजीमध्ये ॲड करणार आहे, जे घरी बनवलेलं आहे ते. आणि दुसरा मेनूसुद्धा आहे की मसूर डाळ. तर मसूर डाळ श्री श्रीकांत बनवणार होते चुलीवरती. तर ते बोलले की मला तू फक्त बॉईल करून दे, तर मी बॉईल करून दिलं आणि इथे भाज्या शिजलेल्या आहेत, त्याच्यामध्ये मी पनीर ॲड केलं आणि तसंच भाज्या ह्या ठेवून दिल्या आणि त्याच्यावरती भाताची लेअर टाकून घेतली. त्याच्यावरती थोडेसे काजू आणि जो आपण बरिस्ता तयार केला होता कांद्याचा, म्हणजे कांदे जे फ्राय करून घेतले होते कुरकुरीत, ते सुद्धा मी त्याच्यावरती ॲड केले. थोडंसं तूप सोडलं आणि थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर याचं गार्निश करून घेतलं आणि बिर्याणी साईडला मी ठेवून दिली, कारण की त्याचा जो आम्हाला दम होता तो आम्ही बाहेर चुलीवरती लावणार होतो आणि जेव्हा पाहुणे येणार होते त्यांना खायचं होतं तेव्हाच आम्ही लावणार होतो दहा मिनटं आधी. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच की कसा आम्ही दम वगैरे. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलेलं आहेच की आम्ही बाहेर चुलीवर स्वयंपाक नेहमी करत असतो. तर चुलीवरती फक्त दम देणार आहोत आम्ही, फक्त मी हे गार्निशिंग आणि भात ॲड करून घेतलेला आहे. बऱ्यापैकी तयारी झालेली आहे माझी. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, कारण की तेव्हा जेव्हा पाहुणे येतील तो पुढचा व्हिडिओ असेल, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि सगळ्यांना मी भेटवते सुद्धा तुम्हाला. आणि तयारी माझी ऑलमोस्ट झालेली आहे. श्रीकांत बाहेर चुलीवरती मसुराची डाळ बनवत आहे, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर चला बाय बाय, भेटू पुढच्या आपण व्हिडिओमध्ये.